नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण आपल्यासमोर सासर माहेराचं चित्रण करते. ती म्हणते, लग्न करून लेक सासरी गेल्यानंतर सुद्धा खूप दिवस ती आपल्या आईला भासत असतं की ती आपल्या डोळ्यासमोरच दिसते आहे. ती सासरी सुखी आहे तरी सुद्धा तिच्या आठवणीने ह्या आईचे डोळे भरून येतात. ती म्हणते की माहेराला ज्यावेळेस ही मालण जाते त्यावेळेस तिचं बसणं हे जोत्याकाठी आणि ती बसल्यानंतर ती माहेरी आल्यानंतर पाया पडायला तिच्या भावजायांची आजूबाजूला दाटी होते. माहेरी मी गेल्यानंतर सुद्धा कधी माझ्या भावजाईला नणंदपणा दाखवला नाही, नणंदपणा गाजवला नाही. आई वडिलांसारखं दौलत ह्या जगात नाही याची जाणीव ह्या मालणीला आहे. म्हणून ती आपल्या सासर माहेरचे गोळवे आपल्या ह्या ओवीतून आपल्या समोर मांडत आहे. अंगणी मला दिसे क्षणोक्षणी काळजाची ढाल, सासरी सुखावली माहेर सून झाल. सासरी सुखावली माहेर सून झाल. माहेराला जातीन माझं बसणं जोत्या काठी, पाया पडाया भावज यांची झाली दाटी. भावज यांची झाली दाटीन भावज यांची झाली दाटी. माहेरी जाया याला जीव माझा रंगईला, भावज गुजरीला नाही नंदपणा दाविला. नंदपणा दाविला नाही नंदपणा दाविला. अंगणी माझ्या आला आला केळीचा लोंगर, न सासऱ्याला गेली बाई सोन केळ्याची खाणार.
केड्याची खाणार न सोनं केड्याची खाणार. लेक सासऱ्याला जाती ती का साऱ्यांच्या आवडीची, ती लाग घालवायन सभा उठली चावडीची. उठली चावडीची न सभा उठली चावडीची. टिपूर चांदन ते का पुनवी बाईच, न ते का पुनवी बाईच न सुख माहेरी आईच. माहेरी आईच न सुख माहेरी आईच. राणी निघाली माहेरान उभा भरतार आंब्या तडी, भरतार उभा आंब्या तडी न कधी येशी चंद्रावडी, कधी येशी चंद्रावडी न कधी येशी चंद्रावडी. उजळलं माझं घर दीप लावी तास मोर, हंबरली गोठियात गाई आणिक वासर, आणिक वासरन गाई आणिक वासर. सांगून मी धाडी माय बाई फार फार, न तुझ्या काळजाचा धडा लहानाची न केली थोर, लहानाची न केली थोर न लहानाची केली थोर.